दोन तीन चार असे वटवृक्ष जे आहेत त्यांच्या सावलीमध्ये आपण इथं घेतोय. ही भन्नाट कल्पना सुद्धा माननीय आमदार gopichand padalkar साहेबांचीच आहे आणि त्यांनी हा विचार व्यक्त केला आणि विशेषतः राजे साहेबांना सुद्धा हा विषय आवडला, म्हणून मी पहिल्यांदा आमदार gopichand padalkar साहेब आणि राजे साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर नूतन सर्व निवडून आलेले नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे लढलेले सर्व नगरसेवक यांचं मनापासून मी त्यांना इथं स्वागत करतो आणि माझ्या नगराध्यक्षपदासाठी सर्वांनी ताकदीनं मदत, ताकदीनं काम केल्यामुळेच आपण सर्व इथं निवडून आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीचे तेवीसशे तेवीस नगरसेवक आणि आम्हाला पाठिंबा दिलेले फिरोज नदाफ हे सुद्धा आता आमच्या कळपात सामील झालेले आहेत. ते चोवीस आणि मी एक पंचवीस असं मिळून आम्ही पंचवीस लोक आता Jath शहराच्या डेव्हलपमेंटसाठी काम करायला सज्ज झालेलो आहोत आजपासून. आणि या पंचवीसचा आकडा जर बघितला तर पाच अधिक दोन सात, आजची तारीख आहे सात. माननीय आमदार gopichand padalkar सुद्धा झिरो झिरो सात आणि तुमची सगळ्यांची एवढी साथ आहे म्हणून हे सगळं शक्य झालं. म्हणून व्यासपीठावरील सर्व सन्माननीय लोकांचं, नेत्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा मी मनाला मनापासून धन्यवाद देतो. या प्रसंगी आप्पासाहेब नामद साहेब असतील, सर्व दिग्विजय असतील, आकाराम मासा साहेब असतील, आमचे संजयजी सावंत असतील, गोब्बे साहेब असतील, त्यानंतर पतंगे साहेब असतील, वाघ डॉक्टर असतील, सार्थक असेल, आमचे सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे धर्मपत्नी असतील, म्हणजे तर त्यांच्या या सगळ्या सात मुळं आता सात हा आकडा अशाच पद्धतीनं महत्वाचा आहे. आणि आजचे येणारे आपले अजून एक सन्माननीय नेते आहेत, आमदार सदाभाऊ खोत यायला लागलेत, त्यांच्या नावामध्ये पण स आहे आणि gopichand padalkar साहेबांच्या पण इंग्लिश जर बेरीज केली, इंग्लिश जर आकडे मोजले A B C D E F G आणि जी जे येते ते पण सात नंबर आहे, सात नंबरलाच आहे. म्हणजे हे सगळं मला सहज सकाळी आठवलं की एवढी सगळी असे सात असल्याशिवाय हे होत नाही. त्याच्यामुळे इथं बसलेले सगळ्यांचं मी खरं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो. यामध्ये आमचे डॉक्टर्सचे वर आहे की जेवण डॉक्टर वर या, तर ते बऱ्याच लोकांना वर बोलवायचं राहिलेलं आहे. आमचे शंकर तंगडी आहेत, त्याच्यानंतर सगळे म्हणजे अगदी मनापासून पहिल्यांदा मला लक्षात आलं. पहिले एक दोन दिवसामध्ये वाटत होतं अवघड आहे, नंतरच्या मध्ये मध्ये जरा जमेल असं वाटत होतं, आणि नंतरच्या शेवटी शेवटी हे शंभर टक्के जमेल अशी खात्री झाली. आणि सगळे पत्रकार बंधू मला रिपोर्टिंग देत होते आणि कानात सांगत होते की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही पाचशे मतांतर का नक्की निवडून येत आहे. आता त्यांचा त्यांचा परसेप्शन असणार आहे. मग थोड्या वेळानं म्हणायला लागले सातशे आठशे, मग थोड्या वेळानं म्हणायला लागले तुमचे पाच नगरसेवक तरी नक्की निवडून येतात. नंतर हा आकडा गेला पंधरा पर्यंत, नंतर मला म्हणायला लागले की दोन हजारच्या वर. म्हणजे एकंदरीत वातावरण हळूहळू चांगलं होत गेलं आणि लोकांना पहिल्यांदाच लक्षात आलं की राजकारण न करणारा माणूस राजकारणात आहे आणि तो हा सुशिक्षित आहे आणि शंभर टक्के आपल्या जतच्या विकासासाठी ह्याचा उपयोग होईल. आमदार साहेब प्रचंड निधी हा ताकदीनं आणायला सज्ज आहेत आणि आपण इथं वापरायला तयार आहोत. अशा पद्धतीचं हे समीकरण पहिल्यांदाच आपल्या इथं होतंय. आणि म्हणून मी आता सर्व नगरसेवकांच्याकडून नगराध्यक्ष म्हणून मी आमचा हा विजय हा आमदार gopichand padalkar साहेबांना अर्पित करतो, कारण त्यांच्या प्रचंड ताकदीमुळे हे शक्य झालेलं आहे. माणसं प्रामाणिक किती असावीत आणि एकदा शब्द दिलेला कसा पाळला पाहिजे हे जर शिकायचं असेल तर आमदारांच्याकडे शिका. त्यांनी एकदा शब्द दिला तर त्याचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह काहीच बघणार नाहीत. आणि शब्द देताना मात्र खूप अडचण आहे, लवकर सहजासहजी शब्द देत नाहीत आणि दिलं तर ते काम पूर्ण केल्याशिवाय सोडत नाहीत. तर इतक्या ताकदीचे आमदार आपल्या बरोबर आहेत, त्यांनी जतच्या विकासासाठी प्रचंड अशी एनर्जी व्यक्त केलेली आहे. देवभूमी ही भूमिका त्यांनी विधानसभेत मांडली, याच्यासाठी सुद्धा आम्ही काल त्यांचा सत्कार केला. नुसता त्यांच्या मनात विचार आला आणि इथंच थांबला असं नाही, त्याच्यासाठी एक चांगलं त्यांनी एक पुस्तक काढलेलं आहे. ते सगळे सन्माननीय सर्व जे मंडळी प्रमुख आहेत, गोपी साहेब आहेत, सुभाष गोपी साहेब आहेत आणि सगळ्या लोकांनी, त्या लोकांनी ते बघायला पाहिजे, तर आपल्याला कळतं की आपण कुठल्या लेवलपर्यंत हे चाललेलो आहोत.
काही लोक म्हणले की देवभूमी Jath हे जतचं नाव पुसण्यासाठी नाही, जतचं दुष्काळी Jath हा शब्द पुसून देवभूमी Jath हे अपग्रेडेशनसाठी आहे, हे लोकांनाही लक्षात ठेवावं. काही लोकांनी निगेटिव्ह त्याच्यावर कॉमेंट केलं की Jath नाव पुसण्यासाठी देवभूमी असं तुम्ही करताय, हे देवभूमी असं नाव होणार नाही आहे, जतचं नाव देवभूमी Jath होईल. आणि ह्या देवभूमीमध्ये इथून पुढे कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता विकासकारण केलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना लोकांच्या मध्ये तयार झालेली आहे. आणि ह्याचा फायदा आता आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये होणार आहे. आणि ही जी लाट आता भारतीय जनता पार्टीची आहे ही मोठ्या ताकदीनं संपूर्ण तालुक्यात पसरलेली आहे. एवढंच नव्हे, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पॅटर्न अत्यंत महत्वाचा समजला जातो. आणि मी मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीच्या आधी एक दोन मिनिटं मनोगत व्यक्त केलं सांगलीमध्ये की आमची जतची जनता आता सुजाण झालेली आहे, त्यांना विकास म्हणजे काय हे शंभर टक्के माहिती आहे. म्हणून वरती सरकार आपलं पंतप्रधान आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, तर नगराध्यक्ष आपला पाहिजे. तसंच आमच्यासारखं तुम्ही सुद्धा महापौर सुद्धा आपला पाहिजे. हे गणित सांगलीकरांना सांगणं काय फारसं अवघड नाही आणि सांगलीकर हे त्यांच्या आचरणात आणतील अशा पद्धतीचं मी त्यावेळी निवेदन केलं. म्हणजे आता लोकांना व्हॉट्सॲप, युट्यूब, तुमच्या इन्स्टा ह्या सगळ्या पद्धतीनं त्याचा फायदा व्हायला लागला. काही मुद्दामन मी नावं घेतो की काही नावं माझ्याकडनं राहतील पण, तर मुद्दामून प्रीतम हिट्टीसारखा माणूस ताकदीनं सगळ्या लोकांना एकत्र करणं, बैठका करणं, पंच्याहत्तर संघटनेचे वेगवेगळी लोक एकत्र येणं आणि विचार व्यक्त करणं की डॉक्टर आम्हाला काही नको आहे, आम्हाला फक्त डेव्हलपमेंट पाहिजे आहे, अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं हे सगळ्या लोकांचं खरं म्हणजे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या नर्सिंग कॉलेजचे सर्व प्रमुख असतील, बी एम एस कॉलेजचे असतील, इंग्लिश मिडियमचे स्कूलचे असतील, आमचे सर्व विद्यार्थी असतील, त्यांनी खूप ताकदीने इथं काम केलेलं आहे. त्या सगळ्या लोकांना मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी प्रत्येकामध्ये आलेली होती, त्यामध्ये विशेषतः डॉक्टर खोत, त्यानंतर जिरंगलीकर सर असतील, ह्या सगळ्या लोकांनी वैयक्तिक मीच उभारलोय या पद्धतीची भावना, विशेषतः आपू तंगडी असतील यांनी तर खूप ताकदीनं तंगडी मळ्यामध्ये प्रयत्न केला. शंकर तंगडी आमचे सहजासहजी तयार नव्हते आणि शंकरला पण आता भारी वाटायला लागले. आणि आम्ही वर्गमित्र सगळे, आम्ही मिरज हायस्कूल पासून ते एम बी बी एस पासून एम डी करूपर्यंत आम्ही एकत्र होतो. आणि त्यावेळी त्याच्यामध्ये लिडरशिप गुण होती, परंतु तो लिडरशिप दाबून धरला आणि त्यांच्या पत्नीनं तो पूर्ण केला लिडरशिप, आणि त्याच्यामुळे त्याचंही मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यानं उमेदवारी दिली म्हणून आमचे दोन लोक तिथल्या वॉर्डात बसली. तर अशा पद्धतीचं पठाणशेट्टी असू देत, सगळ्यांनी खूप ताकदीनं काम केलेलं आहे. तर विशेषतः परशुराम मोरे हे प्रभाग नंबर एक मध्ये दिवस आणि रात्र उभं राहून त्यांचं काहीतरी टेक्निकल आता काम आहे, सह्या आहेत. आता आता स्वीकृत आणि उपनगराध्यक्ष पदाची आता या पहिल्या बैठकीमध्ये निवड असल्या कारणानं ही लोक कामकाजासाठी, टेक्निकल कामासाठी तिथं गेलेले आहेत तहसीलदार ऑफिसमध्ये, म्हणून परशुराम येऊ शकले नाहीत. कारण त्यांचा मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, त्यांना स्वीकृत म्हणून आम्ही स्वीकारलेला आहे आणि ताकदीचा अनुभवी असलेला परशुराम आमच्या बरोबर इथं काम करायला सज्ज आहे. आणि ही सगळी मंडळी हे आपल्याला एकमुखानं साथ देतील ह्याची मला खात्री आहे. मग प्रत्येकाचं नाव आहे, मी म्हणतोय की हे स्टेजच असं पाहिजे आणि श्रोते आहेत, राजू यादव असतील, प्रत्येक जण, म्हणजे मी आता किती नावं घ्यायची हे म्हणजे पाचशे ते हजार नावं खरं म्हणजे घ्यायला पाहिजेत. असं सगळेजण ह्या ताकदीचे लोक इथं आलेले आहात. बन्नेनवर साहेबांचा अनुभव उपयोगी पडला. बन्नेनवर साहेबांना आम्ही स्टेजवर या म्हणलं तर ते म्हणले थांबा आम्ही इथंच बसतो म्हणले. आता माझ्या कामकाजात त्यांचाही उपयोग होईल. ते आपले शेखर हिट्टी साहेब इथं आहेत. प्रत्येकाचा एक मोरल सपोर्ट, पत्रकार बंधूंचा मोरल सपोर्ट, प्रॉपर बातम्या देणं, त्या बातम्याप्रमाणे मला हिंट देणं, कुठं काय कमी पडतोय त्याची माहिती देणं, हे सगळ्या लोकांनी या इलेक्शनमध्ये केलेलं आहे. म्हणून मी काय म्हणतो की शेठचा गाडीचा नंबर झिरो झिरो सात आहे. मी आधी दोन वेळा उभारलो, झिरो झिरो झालं आणि आता शेठची साथ मिळाल्यामुळे सात नंबर मला मिळाला. तर ह्यामुळं मला असं वाटतं की अशी कोणतरी माणसं आपली प्रामाणिक आयुष्यात असल्याशिवाय आपण यशस्वी होत नाही. त्यामुळे ज्यांना कुणाला आता इलेक्शन करायचे आहे, लढायचं आहे, पुढे नेतृत्व करायचं आहे, अशा लोकांनी आमची आणि शेठची साथ घ्यायला हरकत नाही. आणि सगळेजण अशा पद्धतीनं प्रत्येकाला शेठ असं वाटायला लागले, तंगडी मॅडम उभारल्यापासून आमच्या सगळ्या महिला डॉक्टरांना वाटायला लागले की आम्ही पण आता इलेक्शनमध्ये उभं राहिलं पाहिजे. त्या सगळ्या डॉक्टरांना वाटायला लागले. सुनील पवार साहेब आहेत बरं का, सुनील पवार आहेत, सरदार पाटील आहेत, सगळे.